नमस्कार. Nitesh Films प्रस्तुत कविता मनातल्या सिरीजमधील माझ्या प्रत्येक कवितेला तुम्ही भरघोस असं प्रेम दिलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आज जी मी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे त्याचं नाव आहे मी एक वारकरी. ही कविता सादर करण्यापूर्वी तुमच्याशी थोडं बोलावं, त्याचा अर्थ सांगावा, मग ती तुम्हाला कविता सादर करावी असा माझा हेतू होता, म्हणून मी हा व्हिडिओ पहिला केला. ही कविता अशी आहे की आता आषाढी एकादशी आली. आषाढी एकादशीला सर्व वारकरी वारी करून पंढरपुरात पोहोचतात, तेव्हा एका वारकऱ्याची काय भावना असू शकेल ती या कवितेतून मी मांडलेली. वारकरी पंढरपुरात पोहोचतो. पंढरपुरात पोहोचल्यावर त्याचा देह थकलेला असतो, पण मनात विठ्ठलाची आस असते, विठ्ठलाच्या दर्शनाची आस असते. मग तो पंढरपुरात गेल्यावर त्याची काय भावना असू शकेल ती मी पहिले एक दोन कडव्यातून मांडलेली आहे. नंतर तो पंढरपुरात गेल्यानंतर मंदिरात दर्शनाच्या रांगेमध्ये थांबतो. दर्शनाच्या रांगेमध्ये असताना तो ज्या भक्तीने विठ्ठलाची आराधना करत असतो, विठ्ठलाचे भजन करत असतो, ती मी काही कडव्यातून मी मांडलेली आहे. नंतर तो गाभाऱ्यात पोहोचतो. गाभाऱ्यात पोहोचल्यावर जेव्हा विठ्ठलाला आता आपण बघणार, आता विठ्ठलाचं आपण दर्शन घेणार, तेव्हा त्याची काय भावना असू शकेल, त्याची काही कडवी आहेत. नंतर जेव्हा विठ्ठल प्रत्यक्ष दिसतो, जेव्हा त्याचं तो दर्शन घेतो, तेव्हा त्या वारकऱ्याला काय वाटत असेल, तो काय मागत असेल देवाला, हे या कवितेतून किंवा एक वारकरी काय बोलत असेल ते मी या कवितेतून मांडलेले आहे. जसं जसं कडवं एक एक संपेल तर तुम्हाला ते जाणवेल की मी ह्या कवितेतून मला म्हणायचं आहे काय, किंवा एक वारकऱ्याची भावना काय, मी ती कशी ह्याच्यातनं लिहिली आहे, उतरवली किंवा सादर केली. तर मला जरूर सांगा तुम्हाला ही कविता कशी वाटली, पण त्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट केली पाहिजे. तर मग कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम कवितांवर राहू द्या. पंढरीत उभा मी एक वारकरी, डोळ्यात भक्ती मनात माऊली.
पंढरीत उभा मी एक वारकरी, डोळ्यात भक्ती मनात माऊली, पंढरपूरच्या रस्त्यावर चालतो, विठ्ठलाच्या दर्शनासाठी मी गातो. पंढरपूरच्या रस्त्यावर चालतो, विठ्ठलाच्या दर्शनासाठी मी गातो. देह थकलेला पण मन झंकारते, देह थकलेला पण मन झंकारते, विठ्ठल भेटीची आस लाविते. देह थकलेला पण मन झंकारते, विठ्ठल भेटीची आस लाविते. विठू नाम घेता हरपतो वास, पंढरीतच सापडतो खरा निवास. विठू नाम घेता हरपतो वास, पंढरीतच सापडतो खरा निवास. टाळ मृदुंगांची गुंज भुलविते, टाळ मृदुंगांची गुंज भुलविते, भक्तांच्या ओव्या आकाश गाजविते. टाळ मृदुंगांची गुंज भुलविते, भक्तांच्या ओव्या आकाश गाजविते. म्हणता माझा माऊली माझा विठ्ठल, म्हणता माझा माऊली माझा विठ्ठल, अंतकरण प्रेमाने दाटून येते. म्हणता माझा माऊली माझा विठ्ठल, अंतकरण प्रेमाने दाटून येते. पंढरीची ती रांग पाहिली, पंढरीची ती रांग पाहिली, टाळ मृदुंगात भक्ती वाहिली. पंढरीची ती रांग पाहिली, टाळ मृदुंगात भक्ती वाहिली. वारकऱ्यांच्या ओठी एकच गजर, वारकऱ्यांच्या ओठी एकच गजर, विठोबाराया मजवरी कृपादृष्टी धर. वारकऱ्यांच्या ओठी एकच गजर, विठोबाराया मजवरी कृपादृष्टी धर. गाभाऱ्यात उभा विठू माझा, गाभाऱ्यात उभा विठू माझा, डोळ्यात मायेचा सागर साचा. गाभाऱ्यात उभा विठू माझा, डोळ्यात मायेचा सागर साचा. करकटव्या करांनी सांगतो मज, करकटव्या करांनी सांगतो मज, ये रे बाळा विसरू नको मज. करकटव्या करांनी सांगतो मज, ये रे बाळा विसरू नको मज. तुझ पाहता हरपती वाणी, तुझ पाहता हरपती वाणी, भावे ओथंबती डोळ्यात पाणी. तुझ पाहता हरपती वाणी, भावे ओथंबती डोळ्यात पाणी. तुझ स्मरता अंतर्मन गाते, तुझ स्मरता अंतर्मन गाते, माझं हृदय भक्तीने नाते. तुझ स्मरता अंतर्मन गाते, माझं हृदय भक्तीने नाते. तुझे नाम मनी गुंजावे, तुझे नाम मनी गुंजावे, तुझे रूप डोळ्यात साठावे.
तुझे नाम मनी गुंजावे, तुझे रूप डोळ्यात साठावे, माझे आयुष्य असे घडावे, माझे आयुष्य असे घडावे, विठ्ठला तुझ्यातच माझे मन गुंतावे, विठ्ठला तुझ्यातच माझे मन गुंतावे.